नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. ते पैसे नेमके कशाचे जमा होणार आहेत, ती संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. राज्यात जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. या अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं त्यांना मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. या संदर्भात शासनाने GR देखील निर्गमित केला आहे. एकूण 596 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. ज्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे त्या जिल्ह्यांची यादी या GR सोबत जोडण्यात आलेली आहे. 3 हेक्टर जमीन क्षेत्र मर्यादित ही मदत करण्यात येणार आहे. ही नुकसान भरपाईची मदत लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT पद्धतीने ट्रान्सफर केली जाणार आहे. जिल्हाहीन नुकसान भरपाई यादी आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलाच जिल्हा आहे नगर, नाशिक, धुळे, जळगाव, सोलापूर, पुणे, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई 2 दिवसात मिळणार आहे.